यश आपल्याला शोधत येत नसते, तर त्याला आपल्या प्रयत्नांनी खेचून आणावे लागते. यश मिळाल्यावर सर्वच येतील, फक्त अपयश आल्यावर स्वतःलाच सांभाळावं लागेल. जेव्हा एखाद्याला यश मिळते तेव्हा आनंदच होतो असं नाही, कुणाला तरी परकोटीच दुःख पण होतं. जबाबदारी सुद्धा एक परीक्षाच असते. जो जबाबदारी स्वीकारते त्यालाच ती जास्त त्रास देते. या जगात कधी काहीच संपणार नाही, सुरुवात करणं हेच चांगलं. वाईट निर्णयामुळे अनुभव येतात आणि अनुभवामुळे चांगले निर्णय घेता येतात. वाईट निर्णयामुळे अनुभव येतात आणि अनुभवामुळे चांगले निर्णय घेता येतात. ध्येय ठरवणे ही पहिली पायरी, तर ते मिळवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणे हे दुसरी पायरी. संधी आता दार ठोठावत नाही, तर तुम्ही दार तोडून केव्हा बाहेर येता याची वाट बघत असते. चांगल्या विचारांनी झालेली दिवसाची सुरुवात तुमचा पूर्ण दिवस आनंददायी बनवते. भीती हे आपला मृत्यू थांबवत नाही, तर जीवन थांबवते. यशासाठी आधी दिलेली कारणे परत कधी येऊ नका. मनासारखं यश त्यांनाच मिळतं ज्यांच्या डोळ्यासमोर नेहमी त्यांचं ध्येय असतं. ज्या गोष्टी मिळवण्यासाठी तुम्ही मेहनत घ्याल तयार आहात ती गोष्ट नक्की तुम्हाला मिळेल. जे कारणे देतात तर बेज असतात ते क्वचितच जीवनात यशस्वी होतात. माघार कधीच घेऊ नका, आणखी चांगलं करण्याचा प्रयत्न करा. काही सोडायचंच असेल तर तुमच्यातील भीती सोडा, राग सोडा. जीवनात यशस्वी होण्याचे अनेक मार्ग आहेत, मग स्वतःला मोजक्या क्षेत्रात मर्यादित का ठेवता? विकास म्हणजे जुन्याला नव्यामध्ये बदलणं आणि चांगल्याचं अधिक चांगल्यात रूपांतर करणे होय. काही व्यक्ती किंवा काही गोष्टी तुम्हाला ध्येयापासून तात्पुरत्या दूर ठेवतील, पण ते ध्येय फक्त तुम्हीच मिळू शकता यावर विश्वास ठेवा. अपयश मिळाल्यानंतर तुम्ही काय कृती करता यावरून तुम्हाला यश मिळेल की नाही हे ठरत असते. दररोज स्वतःमध्ये छोट्या छोट्या सुधारणा करत गेल्यास मोठं यश लवकरच मिळते. एखादं रोप लावल्यानंतर त्याला फुल फळ येण्यासाठी विशिष्ट वेळेची गरज असते. यश मिळण्यासाठी वेळ तर लागेलच, प्रयत्न करत राहा. यशासाठी बनवलेले नियोजन अर्धवट सोडू नका, त्यामधून काहीतरी चांगले मिळतातच. तुम्ही हरला नाही तर तुम्ही शिकणार नाही आणि तुम्ही शिकला नाही तर तुम्ही यशस्वी होणार नाही. आपण गुलाब असो किंवा कमळ किंवा मोगरा, एवढं मात्र नक्की की आपलं एक वेगळं महत्त्व असतंच, तेच शोधा. जेव्हा तुम्ही कठीण परिश्रम करण्यास सुरुवात कराल तेव्हा तुमचं आयुष्य सोपं होईल. यशस्वी लोक ते नसतात जे कधीच अपयशी झाले नाहीत, तर ज्यांनी कधीच प्रयत्न करणे सोडले नाही.